एका वर्षामध्ये आम्ही 2 कोटी तरुणांना नोकरी देऊ. 10 वर्ष होऊन गेली. केजरीवालनी काम उत्तम केले. केजरीवालनी शैक्षणिक संस्थेमध्ये आणि प्राथमिक शिक्षणामध्ये अनेक सुधारणा केल्या आणि शिक्षणाचा दर्जा वाढवला. ही सत्ता लोकांना तुरुंगात टाकण्यासाठी दिली. निवडणूक देशाचं सूत्र, देशाचा कारभार कुणाच्या हातामध्ये द्यायचा आणि गेले 5-10 वर्ष ज्यांच्या हातामध्ये सत्ता तुम्ही दिली त्यांच्या कामाचा आढावा घ्यायचा. त्या दृष्टीनं ही निवडणूक आणि ही सभा अत्यंत महत्त्वाची आहे. काल देशाचे प्रधानमंत्री महाराष्ट्रात होते, आजही ते महाराष्ट्रामध्ये होते. चांगली गोष्ट आहे की महाराष्ट्रात त्यांना पुन्हा पुन्हा यावं लागतं. स्थिती कशामुळे झाली आपण बघितलं. सबंध निवडणुकीचा जो कार्यक्रम निवडणुकीच्या यंत्रणेनं जो आखला आहे तो मोठा गमतीचा आहे. तामिळनाडू राज्यामध्ये 42 लोकसभेच्या जागा आहेत. त्या 42 जागांचं निवडणूक एका दिवसामध्ये. उत्तर प्रदेशमध्ये त्याहीपेक्षा अधिक जागा आहेत, त्यांची निवडणूक 2 दिवसामध्ये. महाराष्ट्रामध्ये 48 जागा आहे, त्याची निवडणूक 5 दिवसामध्ये. ही कशासाठी? जर कर्नाटकाची किंवा तामिळनाडूची निवडणूक एका दिवसात होऊ शकते तर महाराष्ट्राची का होऊ शकत नाही? ती होऊ शकत नाही त्याचं महत्त्वाचं कारण मोदींच्याकडे त्यांच्या यंत्रणेचा अहवाल असावा की त्यांना यश मिळायची शक्यता नाही. पण पर्याय काय? पर्याय त्यांनी हा शोधला की महाराष्ट्राची निवडणूक 4-5 टप्प्यामध्ये घ्यायची, पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी जायचं, खऱ्या खोट्या गोष्टी लोकांच्या समोर मांडायच्या आणि लोकांची फसवणूक करून मताचा गुत्ता मिळवायचा. हे सूत्र त्याच्या मागं असलं तर आश्चर्य वाटायचं कारण नाही.
मोदी आले, त्याच्याही आधी आले, 14 साली पहिल्यांदा आले. 2014ला त्यांनी सांगितलं काय? ते सांगत होते सगळ्या सभेमधून की मनमोहन सिंगांच्या राज्यामध्ये महागाई प्रचंड वाढली, ही वस्तू खरी नव्हती. त्यांनी असं सांगितलं मोदींनी, साधी गोष्ट आहे, पेट्रोलचा दर, इंधनाचा दर, पेट्रोलचा दर 2014ला 71 रुपये लिटर होता. मोदींनी सांगितलं 2014ला माझ्या हातात सत्ता आल्यानंतर 50 दिवसामध्ये मी पेट्रोलचे दर खाली आणतो. 50 दर होऊन गेले. आज नुसते 50 नाही, 3650 दिवस झाले मोदींनी हे आश्वासन दिलं. आणि 3650 नंतर त्या पेट्रोलची किंमत काय झाली? 106 रुपये लिटर. म्हणजे आश्वासन दिलं होतं 50% खाली आणतो, आज 106. तुम्हा आम्हांच्या घरामध्ये तुम्हा आम्हांची आई, बहीण, पत्नी स्वयंपाक करायला सिलेंडर वापरते. मोदी साहेबांनी सांगितलं की घरगुती गॅस आम्ही 410 जो होता तो आणखीन खाली आणणार. लोकांना वाटलं खरं आहे, 410चा कधी सिलेंडर गॅस आज झाला 1160 रुपयाचा. आणि मोदींनी सांगितलं काय होतं? त्यांनी हे सांगितलं होतं की बाबांनो, मत द्यायला जात असेल तर सिलेंडरला नमस्कार करा आणि त्याचा नमस्कार करून मत द्यायला जा, तुमची खात्री होते की आता परिवर्तन होणार आहे. याचा अर्थ एकच आहे, चुकीच्या गोष्टी सांगायच्या, खोटी आश्वासनं द्यायची. या देशामध्ये तरुणांच्यामध्ये अस्वस्थता आहे, नोकरीच्या संबंधीचा शोध घेतात. मोदींनी सांगितलं की आम्हाला लोकांच्या हातात सत्ता आल्यानंतर एका वर्षामध्ये आम्ही 2 कोटी तरुणांना नोकरी देऊ. 10 वर्ष होऊन गेली. आज काय चित्र दिसतंय जगामध्ये? इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन ILO नावाची एक संघटना आहे आणि ती जगाच्या एम्प्लॉयमेंट, नोकरी या संबंधीचा अभ्यास करतात. त्यांचा अहवाल नुकताच आला आहे की भारतामध्ये 100 तरुण शिकून बाहेर पडले त्याच्या 87 तरुणांना नोकरी मिळत नाही.
याचा अर्थ काय? 2 कोटी नोकऱ्या दरवर्षी देणारे मोदी आज 100तल्या 87 मुलांना नोकरी देऊ शकत नाही. या तरुणांची सुद्धा फसगत करण्याची भूमिका त्यांनी घेतली. या सगळ्या गोष्टी बघितल्याच्या नंतर यांच्या हातामध्ये सत्ता द्यायची हे देशाच्या हिताचं नाही या निष्कर्षाशी आपण पोचतो. सत्ता ही लोकांच्या भल्यासाठी, त्यांच्या हितासाठी, त्यांच्या भवितव्यासाठी वापरायची. आज मोदी या सत्तेचा वापर कसा करतात याची उदाहरण आहे. एक उदाहरण सांगतो. झारखंड नावाचं राज्य आहे, आदिवासींचं राज्य आहे, आदिवासी मुख्यमंत्री आहे, रांची ही राजधानी आहे आणि ह्या मुख्यमंत्री आदिवासी आपल्या राज्यामध्ये आदिवासींचं जीवन कसं सुधारता येईल यासाठी अखंड प्रयत्नाची पराकाष्ठा करतात. केंद्र सरकारच्या मदतीची अपेक्षा करतात. केंद्र सरकारने त्यांचे जास्त प्रश्न सोडवले नाही म्हणून एका कार्यक्रमामध्ये झारखंडच्या मुख्यमंत्र्यांनी केंद्र सरकारवर आणि मोदींच्या टीका टिप्पणी केली. परिणाम काय झाला? राज्याच्या मुख्यमंत्र्याला तुरुंगात टाकले. आज देशाची राजधानी दिल्ली आणि या दिल्लीमध्ये गेले 2-3 निवडणुका अरविंद केजरीवाल हे निवडून येत आहेत. मी दिल्लीमध्ये पार्लमेंटचा सदस्य म्हणून जातो आणि आम्ही बघतो या दिल्लीचा चेहरा बदलतोय. केजरीवालनी काम उत्तम केले. केजरीवालनी शैक्षणिक संस्थेमध्ये आणि प्राथमिक शिक्षणामध्ये अनेक सुधारणा केल्या आणि शिक्षणाचा दर्जा वाढवला. केजरीवालनी दिल्लीमध्ये आरोग्याच्या संबंधी अनेक सुविधा दिल्या आणि त्यामुळे लोकांचा आजारपण असो, आरोग्याचे प्रश्न कमी असो, हे दिल्लीमध्ये कमी झाले. आणि म्हणून लोकांच्यासाठी काम करणारा केजरीवाल कुठेतरी केंद्र सरकारने एखाद्या कामात ठीक लक्ष दिलं नाही म्हणून त्यांच्या टीका टिप्पणी केली. आज केजरीवालला दिल्लीच्या तुरुंगामध्ये टाकलं. राज्याच्या मुख्यमंत्र्याला, एक नाही दोन मुख्यमंत्र्या तुरुंगात टाकायचं.
पंजाबच्या मंत्र्यांना अटक करायची, ममता बॅनर्जीचे जे मंत्री आहेत त्यांच्या विरुद्ध खटले भरायचे. ज्याचा उल्लेख या ठिकाणी नानाभाऊंनी केला की अनिल देशमुख महाराष्ट्राचे गृहमंत्री उत्तम काम करतात, त्यांना तुरुंगात टाकायचं. सामनाचे संपादक, शिवसेनेचे नेते उत्तम लिखाण करतात, लोकांच्यामध्ये जागृती करतात, त्यांना तुरुंगामध्ये टाकायचं. ही सत्ता लोकांना तुरुंगात टाकण्यासाठी दिली. अरे स्वातंत्र्याच्या पूर्वी अनेकांनी इंग्रजांच्या तुरुंगामध्ये दिवस घालवले, त्यांच्या कष्टानं आणि देशाला स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर हा देश योग्य दिशेला जाईल याची ते खबरदारी घेतात. या सगळ्या लोकांच्याबद्दल आजचे राज्यकर्ते कशा पद्धतीने बोलतात. राहुल गांधी काँग्रेस पक्षाचे नेते, हा तरुण तरुण देशाचं चित्र समजून येण्यासाठी कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत पायी जातो, देशाची पदयात्रा करतो, रस्त्याने लोकांना भेटतो, शेतकऱ्यांना भेटतो, तरुणांना भेटतो, आया बहिणींना भेटतो आणि या देशाचं दुखणं काय ते समजून घेऊन उद्या मार्ग काढण्याच्या दृष्टीने विचार विनिमय करतोय. त्या राहुल गांधीला काय म्हणून बघितलं जातं? त्यांच्यावर टीका केली जाते. कशासाठी टीका करायची? पदयात्रा करणे ही काही गुन्हा नाही. आणि अशा तरुणाला एक प्रकारे टीका करायची. ज्या कुटुंबातल्या व्यक्तीने देशाची पदयात्रा केली, त्यांचे वडील राजीव गांधी यांची देशासाठी हत्या झाली, देशासाठी त्यांनी प्राण दिले. त्यांच्या मातोश्री इंदिराजी त्यांनी देशाच्यासाठी हौतात्म्य पत्करले आणि त्यांचे वडील जवाहरलाल नेहरू स्वातंत्र्याच्या आधीच्या काळामध्ये 13 वर्षे तुरुंगात घालवले इंग्रजांच्या, आणि स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर या देशामध्ये संसदीय लोकशाही आणि आधुनिक विचार याची प्रस्तावना ज्यांनी केली त्या कुटुंबातला राहुल आज त्याला वेडावाकडं बोलून त्याची एक प्रकारची नालस्ती करण्याच्या संबंधीची गोष्ट आज देशाच्या प्रधानमंत्री करतात. आणि म्हणून प्रधानमंत्री या पदाला एक महत्त्व आहे. त्या महत्त्वाच्या पदाचं महत्त्व टिकवणं तुमचं माझं सगळ्यांचं कर्तव्य आहे आणि ती गोष्ट आम्ही करतो. आम्ही त्या संबंधीचं व्यक्तिगत टीका त्यांच्यावर कधी करत नाही, पण त्या पदाचा गरिमा आज त्यांनी ठेवलेली नाही.